तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ असणार आहे तर ती असणार आहे रेसिपी व्हिडिओ. तर बऱ्याच टाईम नंतर आपण व्हिडिओ बनवतोय. तर म्हटलं सुष्मित काहीतरी नवीन युनिक सँडविच दाखवणार होता, जो तो लहानपणी डब्याला आणायचा. तर बघूया चला त्याची रेसिपी कशी आहे. तर सुष्मित दाखवणार आहे आपल्याला हा सँडविचची रेसिपी. तर चल सुष्मित, चालू होऊन जाऊ.
तर आता आपण सर्वात पहिला चिकनला आलं लसूण पेस्ट लावून घेऊया.
तर हे मस्तपैकी छान धुतलेलं आहे चिकन. हे आहे असेल फाय फिफ्टी ग्राम्स चिकन आहे, एकदम मस्त धुतलेलं. त्यात हा जिंजर गार्लिक पेस्ट ॲड करतोय.
चवीनुसार लावून घ्या आलं लसूण पेस्ट. थोडा मिक्स करूया आपण. तर आपण याच्यात एक अंडा फोडून घेऊया आता.
तर
हा तिखट लाल मसाला आहे कलर कलरसाठी आणि आपला काश्मीरी हा कलरसाठी आहे आपला, तो आपल्या सोयीनुसार घेऊ शकता तिखट. एक टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. ते आता तुमच्या क्वांटिटीवरती प्रेफर करता की तुम्ही किती चिकन घेतलेलं आहे त्या हिशोबाने तुम्ही टाका. थोडं ब्लॅक पेपर टाकून घेतोय आपण याच्यात, एक म्हणजे एक टेबलस्पून. तर आता आम्ही कॉर्नफ्लॉवर टाकून घेतोय. तर हा मैदा.
कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड केलाय आता आपण. ओके, आणि छान एकजीव करून घेऊया. थांबू नको, गोष्टी नाही करायची. हॅलो,
तर आता हे सगळं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे फ्राय करायला फ्रायरमध्ये नेऊया.
तर आता आपण मेन इन्ग्रेडियंट बनवणार आहोत. चिकन फ्राय केल्यानंतर आपण हे चिकन या मिक्स करतो. तर आपण ह्या शेजवान चटणी आणि मेयोचं जे आपण बेस बॅटर बनवू, ज्याच्यामध्ये आपण चिकन मिक्स करणार आहे.
हां, आपला जो हा मेन सॉस असणार आहे आपल्या सँडविचचा, जो आपण चिकन ह्याच्यात मिक्स करणार आहोत. आपलं चिकन फ्राय झालं की <clears throat> या ह्याच्यात ते हां ओके.
चिकनचा मेन फ्लेवर हा असणार आहे. तर आपण आता चार पॅकेट शेजवान चटणीचे घेतलेले आहेत, टेन टेन रुपीजचे. आता आपण त्या हिशोबाने मेयो टाकून घेऊया. पहिला थोडं टाकतो, मिक्स करून घेतो आणि नंतर मग आपण लागेल तसं कलरचा अंदाजा हिशोबाने परत घेऊया परत.
हां, लागेल तसं कलर कलरचा अंदाज असणार आहे. यात काहीच मीठ वगैरे काहीच जात नाही ना, एक्स्ट्रा काहीच नाही.
एक्स्ट्रा मेयोमध्ये पहिल्यापासून सॉल्ट असतो ना, त्यामुळे आपण
ओके, तर हे आहे आपलं फ्राईड चिकन, जे खूप मस्त आणि क्रिस्पी झालेलं आहे. वाव, जे मी आता खाणार आहे थोडंसं. वाव, ट्राय कर.
तर मी पण ट्राय करतो आता.
<laughs>
हम्म. आ.
मजा आली काय?
हम्म. तर आता <clears throat> आपण फ्राय केलेलं चिकन आहे, बघू शकता पहिल्यापासूनच ते छोटं आहे, पण याला आपण कट करून ह्याच्यासाठी घेतोय कारण की जर आपण ह्याला कोटिंग आहे राईट, ह्याचं जेव्हा आपण कट करू याला दोन पीसमध्ये तर त्याचा सॉस असेल तो ह्या चिकन सोबत मिक्स आहे आणि तो फ्लेवरचा पूर्ण ब्लेंड चिकनला लागेल. तर आपण भरपूर अमाऊंटमध्ये कापून घेतलेले आहे. तर आता हे आपण हे आपल्या सॉसमध्ये मिक्स करूया आणि त्याला एकजीव करून घेऊया.
आणि तसं आम्ही याच्यात आता चीज सॉस पण टाकलेला आहे, तर दाखवते.
ॲडिशनल चीज सॉस आहे जो आपण स्वतः आपल्या ह्याच्यामध्ये कॅफेमध्ये स्वतः बनवतो.
हम्म.
सो आता आपण तो मिक्स करून घेतो. तर जसं तुम्ही बघू शकता आता आपण ब्रेडवरती चिकन जे आपण सॉससोबत मिक्स केलेलं आहे ते फिलिंग फिल करून घेऊया. आणि आम्हाला साईड बॉर्डर्स आवडत नाही, त्यामुळे आम्ही लोकांनी कापून घेतलेलं आहे.
थोडा जोरात बोल.
व्हिडिओसाठी
हा काय देवा,
चीज स्लाइस टाकतोय.
तर एकदम असं हो एकदम असं मस्त भरून घेतलेलं आहे आपण चिकन. कंजूसी नाही अजिबात, कारण की एवढं आहे.
आपल्याला ब्रेड खूप लागतो आपल्याला माहिती.
हा ते तर बघू आपण. आणि ह्याच्यावरती ऑलरेडी आपण हे बघा चीज सॉस टाकलाच आहे, आणि तरी पण आपण एक slice cheese cheddar cheese slice टाकलेले आहे.
झालेलं आहे. cheese टाकलं त्याच्यावरती आपण सॉस टाकलाय.
आणि बापरे,
तर हे
केचपवाला आहे.
झालं आहे, तर ह्याला आपण कट करू.
तर हे आपण दोन प्रकारे बनवणार आहोत, अजून एक टोस्टवाला पण बनवणार आहोत. वाव, ट्राय करा.
हे हे घे.
नाही, तो केचप नो केचप, तूच Taste कर.
No ketchup.
हम्म
एकदम लहानपण.
Oh my God, कसं वाटलं रे? एकदम मजा.
एक नंबर, एक नंबर.
डोळ्यातून पाणी आलं माझ्या.
अरे
हं.
वाव, जुन्या आठवणीत आले झाल्या,
एवढं मग होतं.
जुन्या आठवणीत आले झालं रे.
चला आता एक टोस्टवाला बनवून बघूया आपण, आपण पुन्हा बघू. तर इथे आपण अजून एक प्रकार करतोय. आता आपल्याकडे कॅफेमध्ये चिकन टाकोस पण भेटतात, तर आपल्याकडे टॉर्टिला आहे, तर म्हटलं टॉर्टिलावाला पण ट्राय करूया. चला,
डायबिटीस.
हां, दोन्ही साईडला लागेल. तर हे मस्त थोडंसं एकदम हलकं परतून घ्यायचं आपल्याला. पुढचं दाखवतो.
क्रंची करू, क्रंची.
हम्म.
तर आपण आता टोस्टवाला करतोय. थोडा टोस्ट होऊ द्यायला, क्रिस्पी होऊन जाईल हा.
तर आपली टॉर्टिला मस्तपैकी अशी कडक झालेली आहे. तर त्यात शिमला मिर्च बारीक कापून ॲड केलेलं चिकन आहे. थोडा क्रंच आला पाहिजे, कारण आपलं चिकन थोडं आता सॉगी झालं असेल ना त्यात, काय बोलतात त्या सॉसमध्ये. तर ही ही पद्धत पण तुम्ही करू शकता आणि ही थोडं वेगळं लागतं. आणि ह्यात आपण चेडार चीज स्लाइस टाकली आहे आणि हे आपले लेटस.
तर तयार आहे आपली रेसिपी. तर ही आपण तीन प्रकारे केली आहे. तर बघू शकता आपण, एक आहे टोस्ट आहे हा, हा आपला नॉर्मल आहे आणि हा आहे आपला टॉर्टिलावाला टाको स्टाईलमध्ये. आणि हे थोडे साईडला फ्राईज ठेवलेत. तर चला आता खाऊन बघूया आपण. तर आता आपण हे खाऊन बघणार आहोत. तर मला जास्त टोस्ट आवडतो, तर टोस्ट खायला खातो पहिले. वाव, हे मला थोडं कमी आवडतं कारण मला टोस्टच आवडतो. बघूया. हम्म. ह्यात उलटा आपला सॉसचा फ्लेवर जास्त भेटतो, कारण ह्याच्यात ना थोडा दुसरा फ्लेवर येतो, म्हणजे ते साईड्स आपण हे करतो ना त्याच्यामुळे. आता आपण हे काहीतरी असंच करता करता आम्ही ट्राय केलेलं, बघूया कसं आहे. हम्म. हे सर्वात बेस्ट आहे. आणि चीज पण आहे, ग्रीन्स पण आहेत. बघ खाऊन बघ. हां, तर मी सुष्मितला पण बोललो की तू पण ट्राय कर
तर आता आपण हे ट्राय करून बघूया. हम्म.
टॉर्टिला.
खूप छान लागते. त्याच्यामध्ये ग्रीन्स आहे ना, तुझं फुल एकदम सँडविचवाला चिली चिली तुला फ्लेवर येतो ना, खूप मेसेज आलं बाई, छान लागतं.
<laughs>
काय भूक लागल्यावरती असं खायला, स्वादिष्ट गोष्ट खाल्ली की जरा असं कॅमेरामध्ये ते दिसून येतं ना, काय बोलणार.
हां, तर हे आता आम्ही थांबा. तर आम्ही तर हे आता संपवणारच आहोत, कारण अजून भ- भरपूर ब्रेड आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे अनिमेश ते करतोयच. तर चला मग आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यादा जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि मग चला भेटू अशाच काहीतरी शॉर्ट्स रेसिपीज घेऊन. तर चला बाय बाय.